नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत दोन केळी आणि दोन अंडी वापरून खूप छान असा एक टेस्टी पदार्थ जो की मुलांना अगदी आवडीचा आहे. अगदी थंबनेलला तुम्ही पाहिलं, अगदी बरोबर आहे. अगदी कमी वेळामध्ये टेस्टी पदार्थ आज आपण बनवतोय. बनवायला म्हणाल तर अगदी सोपी रेसिपी आहे, सहज कुणीही बनवू शकतं. घरच्याच साहित्यांमध्ये अगदी परफेक्ट प्रमाणासह रेसिपी शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे बघू शकता दोन अंडी घेतलेली आहेत आणि दोन केळी घेतलेली आहेत. आता अंडा आणि केळं ह्या दोघांपासून आपण हा पदार्थ बनवतोय, त्यासाठी इथे पिकलेलीच केळी वापरायची आहे आपल्याला. आता ह्या केळीची साल सर्व काढून घ्यायची. साल काढून एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला अंडसुद्धा फोडून घ्यायचं आहे. दोन्ही अंडी आपल्याला या पद्धतीनं फोडून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे दोन्ही आपल्याला एका फोर्कच्या मदतीने आपल्याला बघू शकता इथे अशा पद्धतीने स्मॅश करून घ्यायचे आहेत. दोन्ही आपल्याला एकजीव करून घ्यायचे आहेत. अंडा आणि केळी अशी मस्त फेटून घ्यायची, जेणेकरून अगदी एकजीव होऊन मस्त अशी फेसाळलेलं त्याचं टेक्स्चर तयार होईल. अगदी तुम्ही हे मिश्रण तुम्ही अगदी मिक्सरमधून सुद्धा फिरवून घेऊ शकता. एक वेळा फिरवून घेतलं की आपल्याला इथे अगदी जास्त हे फोडत बसायची सुद्धा गरज नाही, पण इथे मी सर्व हे आपल्याला फोडूनच घेऊन दाखवलेलं आहे. या फोर्कच्या मदतीने मी सर्व केळी आणि अंडी एकजीव करून घेतलेली आहे. आता इथे छान असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. छान फेसाळलेलं मिश्रणच आपल्याला हवं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे आपण जे नेहमी खाण्यासाठी जे तेल वापरतो तर ते तेल आपल्याला इथे पाव कप घालायचं आहे. अगदी तुम्हाला मी कपाचं प्रमाणसुद्धा दाखवते. आणि इथे तुम्ही बघू शकता आता ही जी याच्यामध्ये घातलेली पिठी साखर आहे ती पाऊण कप आपल्याला इथे वापरायची आहे. इथे थोडंसं कमी गोड आम्ही खातो, कधी कधी जास्तसुद्धा गोड काही पदार्थ आवडतात, पण केळी पण आहे ना गोड, त्याच्यामुळे आपण इथे पाव पाऊण कप इथे साखर वापरलेली आहे. आता ही पिठी साखर वापरा किंवा तुमची जी नॉर्मल साखर असते ती तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेऊन सुद्धा वापरू शकता. आता याच्यामध्ये एक कप आपल्याला घालायचे ते म्हणजे गव्हाचं पीठ. आता तुम्ही गव्हाचं पिठापासूनच आपण हा पदार्थ बनवतो, त्यामुळे अगदी पौष्टिक आहे. तुम्हाला विश्वाससुद्धा बसणार नाही एवढा सुंदर हा पदार्थ इथे तयार होतो. आता याच्यामध्ये आपण कोको पावडर घालणार आहोत, ती इथे पाव कप घालणार आहोत, म्हणजेच चार ते पाच चमचे पोह्याचे अगदी बरोबर पाव कप कप इतपत हे कोको पावडर अगदी प्रमाण अगदी योग्य आहे. आता तुम्ही इथे बघा कोको पावडर नसेल तरीही चालू शकतं, पण आजचा केक आपण हा केक बनवतोय गव्हाच्या पिठापासून आणि मेन म्हणजे चॉकलेट फ्लेवरचा, त्याच्यामुळे इथे मी कोको पावडर वापरलेली आहे. तर आता इथे बघू शकता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी कसं दाखवलं, अगदी साईडनं घ्यायचं आणि मध्ये स्पॅच्युला घ्यायचा आहे. अगदी साईडनं हे मिश्रण घ्यायचं, मध्ये घ्यायचा स्पॅच्युला. या पद्धतीनं बघा आपल्याला हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. इथे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये मी अर्धा कप तुम्हाला दाखवलं, अगदी योग्य प्रमाण आहे, अर्धा कप दूध घेतलेलं आहे. आता थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये हे दूध घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा सुरुवातीला पाव कप आपण घालून घेतलं आणि राहिलेलं ते सुरू आता सगळं जे संपूर्ण दूध आहे पाव कप ते आपण इथे घालून घेणार आहोत. आता मी तुम्हाला दाखवते, इथे स्पॅच्युला बघा मी कसा फिरवून घेते. तर साईडनं घ्यायचा, मध्ये खेचायचा, साईडनं घ्यायचा, मध्ये घ्यायचा. या पद्धतीनं बघा केलं की अगदी छान पद्धतीनं आपलं हे सगळं दाटसरपणा जो असतो तो या मिश्रणाला आलेला आणि जे दूध वगैरे काही पदार्थ वरून जे घातलेला असतो तो अगदी छान पद्धतीने मिक्स होण्यास मदत होते. इथे बघू शकता अगदी परफेक्ट आपलं बॅटर बनून तयार झालेलं आहे. एक दोन ते तीन मिनटं छान हलकं करून फेटव फेटून घेतल्याच्या नंतर इथे आपल्याला एक डब्बा किंवा केक टीन तयार करून घ्यायचा आहे. तर इथे टोप असेल तर टोपसुद्धा तुम्ही वापरू शकता, कुकरचा डब्बा वापरू शकता किंवा तुमच्याकडे केक टीन असेल तर तोही वापरू शकता. तर आता इथे केक टीन आपण घेतलेला आहे, त्याच्याला पहिला आपल्याला तेल लावून बघा या पद्धतीनं छान असं ग्रीस करून घ्यायचं आहे. तेल लावून ग्रीस करून घ्यायचं. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही याच्यामध्ये या आकाराचा बटर पेपर कट करून तुम्ही तळाशी ठेवू शकता किंवा बटर पेपर सगळ्यांकडेच असतो असं नाही, तर त्यासाठी सांगते इथे मैदा घ्यायचा चमचा ते दीड चमचा याच्यामध्ये टाकायचा आणि या पद्धतीनं सगळीकडून बघा फिरवून घ्यायचा, म्हणजे अगदी या तेलावरती छान हा मैदा चिकटला जातो. आणि इथे आपलं हे केक टीनसुद्धा तयार करून घेतलेलं आहे. आता मिश्रण तयार आहे, केक टीन तयार आहे. आता बघा आपल्याला इथे प्रीहीट करायला एक भांडं ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी टोप ठेवून दिला आहे प्रीहीट करायला, त्याच्या तळाशी एक प्लेट टाकलेली आहे आणि वरतून सुद्धा झाकण लावून लो फ्लेमवरती दहा मिनटं प्रीहीट करून घेतले. आता आपल्या या बॅटरमध्ये बघा आपल्याला घालायचं आहे ते म्हणजे एक चमचा व्हॅनिला इसेन्स, सोबतच आपल्याला त्याच्यामध्ये मी दाखवलं तुम्हाला अगदी पाव चमचा इथे मी सोडा घातलेला आहे, जो आपण नेहमी खाण्याचा सोडा वापरतो तोच. आणि इथे बेकिंग पावडर घातलेली आहे, तर बेकिंग पावडर इथे मी तुम्हाला दाखवलं अर्धा चमचा घातलेली आहे. थोडंसं पाणी टाकायचं आणि सगळं मिश्रण आपल्याला पटकन फेटून घ्यायचं आहे.
जसजसं आपण फेटून घेऊ तसं छान हलकं होतं आणि सोडा जो इनो आहे किंवा बॅक बेकिंग पावडर आहे छान ॲक्टिव्ह व्हायला मदत होते. लगेच आपल्याला हे मिश्रण केक टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे. तिकडे आपण टोपसुद्धा प्रीहीट करून घेतलेला आहे. आता याच्यावरती तुम्ही काहीही गार्निशिंगसाठी टाकू शकता किंवा नाही टाकलं तरीही चालेल. इथे मी काजू आणि बदामाचे लांब असे उभे लांब काप करून घेतले, ते घालून घेतले. आता आपल्याला हा केक टीन लगेच उचलून आपल्याला या टोपामध्ये घालायचा आहे. आता इथे मी अगदी काठोकाठ बसेल असा हा टोप घेतलेला आहे. आता माझ्याकडे मोठं दुसरं भांडं नव्हतं, तर अगदी परफेक्ट याच्यामध्ये बघा केक आपला आपल्याला तीस ते पस्तीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे. झाकण ठेवून दिलं, लो फ्लेमवरती आपल्याला तीस ते पस्तीस मिनटं बेक करायचं आहे. त्याच्याशिवाय आपल्याला इथे अजिबात झाकण काढून बघायचं नाही. अगदी झाकण काढल्या काढल्या तुम्ही बघू शकता खूप सुंदर आपण कितपत बॅटर घातलं होतं आणि त्याच्या डबल इथे आपला हा केक फुललेला आहे. सुरी घालून चेक करायचं, बघू शकता अगदी पस्तीस मिनिटामध्ये इथे मस्त असा बेक झालेला आहे. थोडंसं बघा झाकण ठेवलेलं असल्यामुळे त्याची वाफ जी येते त्याचं पाणी थोडंसं मध्ये राहिलेलं आहे आणि ते चिकटलेलं आहे. तर अजून एक पाच मिनटं मी फक्त छान बेक करून घेते. इथे बेक करून घेतलेला आहे पाच मिनटं आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर इथे केक आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा केक टीनमधून मी टोपामधून केक टीन बाहेर काढून घेतला, ताटावरती ठेवून फॅन खाली बघा कपडा झाकण ठेवून झाकून घालून एक दहा ते पंधरा मिनटं छान थंड करून घेतलेला आहे. अगदी छान थंड करून मगच आपल्याला केक टीनमधून हा काढायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही सुरी वगैरे लावायची सुद्धा गरज पडली नाही. अगदी सहज केक टीन पलटी केल्या केल्या अगदी मस्त असा आपला इथे केक बाहेर आलेला आहे. अगदी तुम्ही बघू शकता कितपत स्पॉन्जी झालेला आहे. चारी बाजूने मी तुम्हाला दाखवलं, खूप सुंदर इथे तयार झालेला आहे हा केक. आता आपण याचे पीसेस कट करून घेऊया. तुम्हाला जसे हवे तसे त्या आकारामध्ये तुम्ही इथे पीसेस कट करून घेऊ शकता. आणि वरतून थोडेसे आपण इथे बघा काजू आणि बदामाचे काप घातलेले आहेत, त्यामुळे दिसायला सुद्धा चॉकलेट फ्लेवरवरती अतिशय सुंदर दिसतंय. तर आता एक पीस ह्याच्यातील मी कट केलेला तो दाखवते, कितपत स्पॉन्जी झालाय बघू शकता. आतून सुद्धा तितकी जाळी मस्त अशी सुटलेली आहे आणि अगदी आपण घरामध्ये टोपामध्येच कमी वेळामध्ये मस्त बेक केलेला आहे. तर बेक करण्यासाठी एकूण आपल्याला इथे बघा लो फ्लेमवरती चाळीस मिनटं गेलेली आहेत. पहिली आपण पस्तीस मिनटं आणि त्याच्यानंतर एक पाच मिनटं, म्हणजे अगदी पस्तीस मिनटांमध्ये सुद्धा तुमचा बेक होऊ शकतो. आता इथे बघा मधून सुद्धा छान कट करून घेतला. आणि बेक करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, इथे तुम्हाला कमी जास्त सुद्धा टाईम लागू शकतो. जर तुमचा जाड बुडाचा टोप असेल तर थोडासा टाईम जास्त लागू शकतो आणि जर पातळ बुडाचा टोप असेल किंवा भांडं असेल तर बघा टाईम आपल्याला इथे कमी लागणार आहे, कारण ते लवकर गरम होणार आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण सगळे पीसेस कट करून घेतले. आता आपण इथे काढूनसुद्धा घेऊया. बघू शकता खूप सुंदर अगदी कमी वेळामध्ये. आणि आपण केळी आणि मुलं बऱ्याच वेळी बघा केळी खात नाहीत, म्हणजे फळं खायला कंटाळा करतात. तर अशा वेळी तुम्ही नक्कीच हा असा पद्धतीचा केक बनवला तर खायलासुद्धा तितकाच टेस्टी, मुलांनासुद्धा आवडणारा. सोबतच तुम्हाला मी दाखवला हातावरती एक पीस घेऊन कितपत स्पॉन्जी झालेला आहे तुम्ही बघितलं. अगदी किती कमी वेळामध्ये बनवून तयार होतो. आणि जर इथे तुम्हाला कोको पावडर वापरायची नसेल तर तुम्ही नाही वापरली तरीही चालेल, अगदी प्लेन बनवला तरीही चालेल. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी? तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या पुढील बेल घंटीसुद्धा दाबा, म्हणजे आपले येणारे छान छान सोपे व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. आणि माझे व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहता त्याच्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. आशा करते आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. नक्कीच तुम्हीसुद्धा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी अशा पद्धतीनं काही ना काहीतरी बनवून घरी ठेवू शकता. चला तर मग उद्या पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.